प्रेक्षकांच्या उदंड प्रतिसादानं आम्ही सर केलाय अकरा वर्षांचा यशस्वी प्रवासाचा टप्पा. आपल्या या प्रतिसादामुळे आम्ही आपल्या ऋणात राहू इच्छितो. आपल्याला सतर्क करण्यासाठी आम्ही आहोत नेहमीच तत्पर. आम्ही आहोत सी चोवीस तास न्यूज नेटवर्क. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक.
राहुरी तालुक्यातील एक राज्यस्तरीय मराठी वृत्तवाहिनी सी चोवीस तास याला अकरा वर्ष पूर्ण होऊन शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बारा वर्षात पदार्पण करत आहे. गेली अकरा वर्ष राहुरी तालुक्यातील सर्व जनतेसाठी अत्यंत उत्तम कार्य सी चोवीस तासने केलेलं आहे. एक वेगळा ठसा या विभागामध्ये सी चोवीस तासने निर्माण केलेला आहे. माझ्या वतीने, राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने मी सी चोवीस तासला मनपूर्वक शु शुभेच्छा देतो आणि याही पुढे अशाच प्रकारे राहुरी तालुक्यातील जनतेला सी चोवीस तासची सेवा चांगल्या प्रकारे मिळावी अशी अपेक्षा करतो. त्याचप्रमाणे शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी आपला स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा होत आहे. त्यानिमित्तानं सर्व जनतेला माझ्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.